हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी ही सूरत न्यारी, घरी दारी हण शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी आवडे सर्वांना. ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या.
हा बोल विश्वनाथ.
संपत, अरे ऋग्वेद निघाला इथून, संध्याकाळपर्यंत पोहोचेल.
काय?
हो, रात्रभर धिंगाणा घालत होता.
अरे बाप रे,
बापरेच, हैराण झालो आम्ही.
काय डोक्याला ताप आहे रे.
गावकर म्हणाला मोरेश्वरांचा आत्मा आहे हा, काय तो बंदोबस्त करायचा लवकर करा, नाही तर तुमचं काय खरं नाही.
हे विश्वनाथ, तुला खरंच असं वाटतं का रे आपल्या वडिलांचा म्हणजे मोरेश्वरांचा आत्मा त्याच्यात येत असेल?
दिसतं तर तसंच आहे, काहीतरी नाटक करतोय असं मला जरा जरी वाटलं असतं तर मीच नसती का लगावली त्याच्या कानफडात.
अरे बाबा, आपल्या बाबांचं काही खरं नाही. मेल्यावर सुद्धा ते आपल्याला सुखाने जगू देणार नाहीत. काय घोडं मारलं होतं त्यांचं कोण जाणे.
जित्याची खोळ मेल्याशिवाय जात नाही म्हणतात, पण आपल्या बापाची तर खोळ मेल्यावर पण गेली नसेल.
हो, मला एक सांगतो, इथे कशाला येतो?
हे बरं आहे तुझं संपत, म्हणजे त्यांनी फक्त आम्हालाच हैराण करू दे, तुम्हाला त्रास नको. मागच्या 2 वर्षात 5 वेळा आले ते, त्यातले तुझ्याकडे किती वेळा आले रे? एकदाच ना. आणि आम्ही नाही सांगत त्यांना तुझ्याकडे ये म्हणून, त्यांना तुझी आणि तुझ्या कुटुंबाची आठवण येते आणि ते निघतात.
नाही नाही, रागव नकोस, मला तसं नव्हतं म्हणायचं.
तुला जे काय म्हणायचं ते म्हण, मी फोन करून तुला कळवलं, नंतर हे तू म्हणायला नको की साधा एक फोन करायला हवा होता म्हणून. पहाटेच्या गाडीत बसून दिलंय, एकटाच आहे, संध्याकाळपर्यंत पोहोचेल.
अरे म्हणजे आज ठेवलाच फोन याने फोन.
काय हो, कोणाचा फोन होता?
आमचे बंधुराज विश्वनाथ.
अगं बाई, भाऊजींचा फोन होता. काय म्हणत होते?
ऋग्वेद येतोय,
काय ऋग्वेद येतोय?
सकाळच्याच गाडीत बसून निघालाय असं विश्वनाथ सांगत होता.
अरे देवा, हे संकट काय येतंय घरी?
देवाचा काय संबंध?
अहो देवाचा नाही तर काय भूताचा संबंध आहे?
हो,
अहो काय उगाचच,
अगं तो गावकर विश्वनाथला सांगत होता की त्याच्यात मोरेश्वरांचा आत्मा संचारतो.
छे, उगाचच काहीतरी.
हो, मग तू कशाला घाबरून असतेस ग?
छे, मी नाही घाबरत. म्हणजे काय ना, मी तुमच्यासाठी घाबरते हो. कसं आहे, मी वागते, मी बोलते, पण त्याचा त्रास तुम्हाला होतो ना.
मला एकट्यालाच कशाला, आपल्या सगळ्यांनाच त्रास होतो त्याचा.
हो ना, तो वागतोच तसा हो. त्याच्यामुळे सर्वांगात सासरेबुवा संचारतात.
अच्छा, म्हणजे संचार आहे हे तुला मान्य आहे?
हा, आता ते खरंय,
मग संचार आहे पण आत्मा नाही असं कसं?
ते काही मला माहित नाही, पण काहीतरी आहे एवढं खरंय.
काहीतरी आहे. हो, काहीतरी आहे.
देशपांडेंचे 2 डब्बे, साळुंके 5 डब्बे, पराग पिंपळे 3 डब्बे, 1200 रुपये बॅलन्स. अरे हेमा, मी तुला सांगितलं होतं ना त्यांच्याकडनं 1200 रुपये घेऊन ये म्हणून.
अगं ताई, मला किती काम सांगशील तू? हा, त्यांच्याकडे जायचं, या उन्हातून त्या रिक्षा पकडायची, तिकडे जायचं, बाप रे. अगं मला झेपायला नको का ग?
काम सांगितलं की आम्हाला ऊन पाऊस सगळं लागतं, हो ना?
काय ग ताई?
हे बघ, ठेवू ना ते.
काय झालं?
नंदिनी, बाबांना विश्वनाथ काकांचा फोन आला होता.
काय?
हो,
अरे देवा, हो ते जमिनी बिमिनीच्या कामासाठी काही केला असेल फोन त्यांनी.
ऋग्वेद येतोय.
काय?
हे बघ, आता आपल्याला त्याला सांभाळून घ्यायचंय, एवढं मात्र लक्षात ठेवा.
ओ, सासरच्या एका एका नमुन्याला सांभाळण्यातच माझी वाट लागली आहे आणि त्यात आणखी हा एक भर.
तुझ्या माहेरच्या नमुन्याला आम्ही इतकी वर्ष सांभाळतोय ना? ऋग्वेदा का येतोयस रे बाबा?
हे तायडे,
काय रे?
कोण आहे का हा ऋग्वेद? आणि भाऊजी एवढे घाबरत काय गेले?
अरे काय सांगू तुला.
नाही नाही सांग ना.
नाही, जाऊ दे जाऊ दे.
आजींना जाऊन विचारू.
जा विचार, जा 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 जा.
हा आई, हा ऋग्वेद कोण आहे?
ऋग्वेद? ऋग्वेद माझ्या दिराचा मुलगा, सदाचा चुलत भाऊ.
याला काय होत आहे?
अरे काय सांगू बाबा त्याला काय होतंय आणि त्याला काय होतंय या प्रश्नापेक्षा तो इथे आल्यावर आपलं काय होतं ना हा महत्वाचा प्रश्न आहे.
हे बघा, ऋग्वेद येतोय.
ऋग्वेद येतोय. ऋग्वेद येतोय.
ऋग्वेद येतोय.
आपल्या सगळ्यांनी त्याला सांभाळून घ्यायला हवं.
सांभाळून घ्यायला हवं.
सांभाळून घ्यायला हवं
म्हणजे आपल्याला पण त्याच्यापासून सांभाळून राहायला हवं. अन्वी,
आम्ही फक्त ऐकून आहोत, आम्हाला काही डिरेक्ट एक्सपिरियन्स नाहीये.
सुखी आहात.
हा,
सुखी आहात. अहो बाबा, पण एवढं काय त्यात? एवढं काय त्याच्यात?
एवढं काय त्याच्यात?
अनन्या, तुला वाटतंय तेवढं हे प्रकरण सोपं नाहीये.
सोपं नाहीये.
सोपं नाहीये.
मागे तो जेव्हा आला होता तेव्हा तुम्ही नेमके मामाच्या गावाला गेला होतात म्हणून वाचलात.
मामाच्या गावाला गेलो होतो म्हणून वाचलो.
हो, आम्ही भोगलाय त्याला.
मामाच्या गावाला गेलो होतो.
यांनी भोगलंय.
यांनी.
गप्प बसा रे.
हे बघा, हे बघा, तो जेव्हा इथे येईल तेव्हा आपण सगळ्यांनी त्याला समजूतदारपणे सामोरं जायचं आहे. कळलं?
सामोरं जायला हवं. हा
समजूतदार.
समजूतदारपणे सामोरं जायचंय.
बाबा, डोंट वरी, तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका.
हा हा.
असं काहीही होणार नाहीये. असं काहीही होणार नाहीये.
काही होणार नाहीये.
तथास्तु.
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 काय वय असेल ह्या ऋग्वेदचं?
21-22 वर्षाचा असेल तो.
<laughs> मग काय घाबरायचंय त्याला?
अरे बाबा, तू इथे आल्यापासून तो आला नाहीये, म्हणून तुला हे सगळं कळणं गरजेचं आहे. कळलं? कारण तुलाही त्याच्या सामोरी जायचंय.
म्हणजे?
म्हणजे तू या घरात आल्यापासून तो आला नाहीये आणि तुला हे सगळं कळणं गरजेचं आहे, कारण तुलाही त्याच्या सामोरी जायचंय.
बापरे.
हो, ऋग्वेद म्हणजे माझ्या दिराचा मुलगा. त्याचं खरं नाव ऋग्वेद नाही, त्याचं खरं नाव मोरेश्वर. मोरेश्वरराव हे माझे सासरे. पणजोबांचं नाव त्याला ठेवलंय. आणि मोरेश्वरराव शिस्तीचे एकदम कडक,
म्हणजे आपल्या संपतरावांसारखे.
त्यांचेही बाप.
हा,
हो, असेही बाप आणि तसेही बाप.
म्हणजे?
अरे म्हणजे नात्यानेही बाप आणि स्वभावानेही बाप.
बापरे.
हो, सांगते तुला सगळं. ऋग्वेदला लहानपणापासून वाचनाची अत्यंत आवड आणि मोरेश्वररावांना लिखाणाची आवड. अनेक वह्या त्यांनी लिहून ठेवल्यात. त्यांचं सगळं लिखाण आत्मचरित्रात्मक होतं बघ. ते गेल्यानंतर या लोकांनी त्यांच्या वह्या, त्यांचं सगळं हे बाड माळ्यावर टाकून दिलं. ऋग्वेद एक दिवशी काहीतरी शोधायला माळ्यावर गेला आणि हे सगळं बाड त्याच्या हाती लागलं ना रे. मग काय, त्याला वाचनाची आवड असल्या कारणाने त्यांनी भराभर सगळं वाचून काढलं. <laughs> अगदी पारायणच केलं सगळ्याचं म्हण ना. पण मग हळूहळू मोरेश्वरराव त्याच्या अंगात यायला लागले. हे घरच्यांच्या लक्षात आलं. लक्षात आल्यावर त्यांनी ताबडतोब सगळ्या वह्या लपवून ठेवल्या. पण काय उपयोग, तोपर्यंत ऋग्वेदनी ते मुखोद्गत केलं होतं. हळूहळू मोरेश्वरराव त्याच्या अंगात यायला लागला. अंगात आला की त्याला झटके यायचे. मग काय, मोरेश्वरराव जसा त्याच्या अंगात यायचा तसा तो इथेही यायचा कधी कधी. आणि आम्ही मोरेश्वरराव म्हणून त्याच्याशी वागलो नाही तर तो प्रचंड चिडायचा, संतापायचा, चिडचिड करायचा.
तू पण सांभाळून राहा रे बाबा, आज रात्री तो इथे येणार आहे.
बापरे.
अनन्या ही आमची अनन्या.
ए, कोण आहे? कोण कोण?
मी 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 आहे.
सदा, अरे काय करतोयस रे बाबा? असं नाही हार्ट अटॅक येईल रे एका दिवशी मला.
हो, मी एवढंच सांगायला आलो होतो की काळजी करू नका.
काळजात धस्स झालं माझ्या. असं नाही एक दिवशी फोटोत पाठवशील मला.
काय?
संपू, ए संपू, अरे कोणी आहे की नाही घरात? की गेले सगळे? गेले एकदा स्वर्गात. संपू,
कोण आहे? हा हा, कोण आहे इथे? कोणी संपू वंपू नाहीये.
ही कोण चंपू?
अन्वी तू थांब थांब थांब. तर बाबा, बाबा मी तुमचा संपू.
तुम्ही संपू?
बाबा नमस्कार करतो. हा
आशीर्वाद आशीर्वाद.
मी प्रेमाने संपतला संपू म्हणतो.
हो,
हे प्रेम कधी संपूच नाही.
अरे काय प्रेम संपू नये, प्रेम संपू नये लावलंय. सासऱ्यांच्या पाया वगैरे पडण्याची काही रीत बात आहे की नाही सुनबाई?
पदर पदर.
हो हो हो, नमस्कार करते मामनजी.
आशीर्वाद.
अहो गडबडीत राहूनच गेलं.
काय गडबडीत राहून गेलं, बडबडीत राहून गेलं म्हणे.
बडबडीत आज जायचं राहून गेलं बाबा. या ना, या ना आमच्या घरात. तुमच्या तुमच्या घरात
माझ्या सामानाचं बघा काय ते.
मी सांगतो ना कोणाला तरी आणायला. या ना, या. तिकडनंच जाताय? चला या या.
चला
संपू चला.
आलो आलो, चला उजव्या दिशेने या. बाबा बाबा बाबा, बसा ना, बसा ना, बसा बसा बसा.
बसा बसा.
काय कसा झाला प्रवास? म्हणजे त्रास वगैरे नाही ना झाला?
अरे फक्त त्रास आणि त्रासच झाला. ही गर्दी पसरलेली सगळीकडे.
हो.
अरे असे वाटते रोजच्या जत्रा भरवतात हे शहरातले लोक.
<laughs>
हसतोस काय संपू? बदलले रे हल्ली सगळेच बदलले. असं वाटतं आपल्या देशात नसून फॉरेन मध्ये फिरतोय.
हो ना,
अरे हो ना, काय हो ना. अरे घरी आलेल्या पाहुण्याला प्यायला पाणी वगैरे विचारण्याची काही पद्धत आहे की नाही?
हो दे.
माठातले आणा थंडगार.
माठ नाहीये पण थंडगार देते ना, लगेच आणते.
आणते आणते, लक्षात नाही राहिलं हल्ली ना. आले आले, या.
हे घे.
हे काय?
पाणी
अरे पेल्यातून किंवा तांब्यातून पाणी द्यावे.
हो आज लक्षात नाही राहिलं, उद्यापासून देईल. आता प्या ना, प्रवासात ना आलात ना, घ्या.
या. आणि काय रे तुझा तो शेमडा कुठे?
काय? कोण शेमडा?
अरे लेक तुझा.
हा हा तो. ए अन्वी, जरा बाबांना बोलाव.
हो, बोलावते.
जा ना.
हा.
<laughs> आणि बाबा त्याला आता शेमडा नका म्हणू, मोठा प्राध्यापक झालाय तो.
काय एवढा मोठा झाला?
तोच नाही, त्याची मुलं सुद्धा मोठी झालीत.
काय? अरे लग्न कधी झाले त्याचे?
काय झाली असेल 26-27 वर्ष.
आणि मलाच बोलावले नाही लग्नाला?
हा
अरे गाढवा, माझ्याच नातवाच्या लग्नात मलाच आमंत्रण नाही. मला आमंत्रण नाही.
चुकले चुकले माझे, पुढच्या वेळेला नक्की बोलवेन मी.
ताबडतोब बोलाव त्याला.
हो शेमड्या, आपलं सदा.
अनन्या ही आमची अनन्या.
बाबा,
काय काय झालं?
तुम्हाला बोलवलंय
आजोबांनी
पणजोबांनी.
मला?
हो, मला म्हणाले जा त्या शेंबड्याला बोलवणार.
ए
बाबांना बोलवणार.
हा बरोबर. ए पण त्याच्या अपरोक्ष त्याला पणजोबा म्हणण्याची काही एक गरज नाहीये. तो माझा भाऊ आहे, ऋग्वेद.
मला काय, मी मारेल.
ए
काका.
हा जा पळ आता, तिला बोलवावं लागेल. नंदिनी, ए नंदिनी,
हा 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 सदा.
शेमडा खरंच मोठा झाला. ही कोण?
ही शेमडी म्हणजे माझी बायको.
पाया पडते.
अष्टपुत्र सौभाग्यवती भव.
हा
आता हिला काय झालं?
नाही नाही, अष्टपुत्र वगैरे परवडत नाही ना हल्ली.
हो, एवढे कष्ट झेपत नाहीत हल्ली.
अरे गाढवा, निर्लज्ज. आणि काय रे, तुझ्या बापाने मला सांगितलं नाही ते नाही, तू देखील मला तुझ्या लग्नाला बोलवलं नाहीस.
अहो कसं बोलवणार? हा, त्यावेळी तुम्ही आजारी होतात, ऍडमिट होतात हॉस्पिटलमध्ये.
अरे मग गाढवा, लग्न पुढे ढकलायचं नाही का?
ढकलणारच होतो
मग कुठे आणलं?
मी. लग्न पुढे ढकलण्याआधी तुम्ही ढकलला गेलात.
ढकललात म्हणजे
मेलात.
मेलात. मला मारते, मला मारते, मला.
अहो ती बोलली मला का मारताय?
मी सुनांना मारत नाही,
खूप छान करता.
म्हणून सुनांनी माझा अंत बघू नये. मला चहा कधी मिळणार?
आत्ता घेऊन येते.
फक्कड बनवा हो.
घालून वेलची आणि आले, आत्ता चहा घेऊन आले.
सुनेची सून कामाची आहे. हा कोण?
ए, इकडे इकडे.
नमस्कार.
कोण हा?
हा हा कामाच्या सुनेचा बिनकामाचा भाऊ.
एक हा कधी आला?
फार पूर्वी आलाय, आला तो गेलाच नाही.
काय रे, बहिणीच्या सासरी राहायला तुला लाज नाही वाटत?
<laughs> नाही.
निर्लज्ज निर्लज्ज, सदा सुखी, बाजार बुंग, गाढव लेखाचा.
आई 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 आई.
हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी ही सूरत न्यारी, घरी दारी हण शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी आवडे सर्वांना. ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या.